विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावं या प्रमुख मागणीकरिता 18 जानेवारीपर्यंतची मुदत आझाद समाज पार्टीकडून प्रशासनाला देण्यात आली होती. मात्र मुदतीपूर्व वाईन शॉप हटवण्यात न आल्यानं आक्रमक झालेल्या आंबेडकरी अनुयायांकडून विनोद वाईन शॉपची पाटीची तोडफोड करण्यात आली आहे. पाटीची तोडफोड करूनही विनोद वाईन शॉप स्थलांतरित न झाल्यास 26 जानेवारीला पालकमंत्र्यांना झेंडा फडकू न देण्याचा इशाराही आंदोलक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
तुमचा मानाचा जय भीम. त्यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत या जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोद वाईन शॉपच्या मालकाच्या त्या दुकानाला फोडलेलं आहे. आज फक्त दुकानाचे बोर्ड फोडलं गेलेलं आहे. जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल.
आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांना पोलीस प्रशासनानं ताब्यात घेत शहर पोलीस स्टेशन येथे आणले आहे. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉपचे अनधिकृत असल्याचा आरोप करत ते हटवण्याची मागणी आझाद समाज पार्टीकडून करण्यात आली होती. मात्र दिलेल्या मुदतीत वाईन शॉप हटवण्यात न आल्यानं आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ घोषणाबाजी करत विनोद वाईन शॉपच्या दुकानाची पाटीची तोडफोड केली आहे. या आंदोलनामध्ये आंबेडकरी अनुयायी व आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस विनोद वाईन शॉप सुरू झाले तेव्हापासून विविध आमच्या आंबेडकरी संघटना असतील, पक्ष असतील, कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे नेते असतील, यांनी या बाबतीत वेळोवेळी सरकारला निवेदन दिलेले आहे. 2023 उजेडापर्यंत याच्यावर कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. याउलट विनोद वाईन शॉपचे मालक गलानी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हाच अनधिकृत आहे असं वारंवार प्रशासनाला आयुक्तांना लेखी सांगतात. आमची तीव्र मागणी आहे की त्यांच्यावर सगळ्यात पहिले अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे असलेलं हे विनोद शाही वाईन शॉप हे तात्काळ आजपासून बंद ठेवावे आणि त्याला तात्काळ 5 दिवसाच्या आत खाली करायला लावावे. जर हे बोर्ड फक्त आता फुटलेलं आहे, जर यांनी वेळीच लक्ष दिलं नाही तर याच्याहून जर बिकट परिस्थिती निर्माण झाली त्याला पूर्णतः आंबेडकरी समाज जबाबदार नसून प्रशासन आणि विनोद वाईन शॉपचे मालक जबाबदार राहतील. येण्या काळामध्ये जर 5 दिवसाच्या आत यांनी कुठली भूमिका घेतली नाही तर 26 जानेवारीला पालकमंत्र्यांना आम्ही झेंडावंदन करू देणार नाही आणि याच्याहून तीव्र आंदोलन केले जाईल, एवढं प्रशासनाने लक्षात घ्यावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शेतमाल वाहतूक करत असताना धुळ्यातील देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील मुंबई आग्रा महामार्गावर अपघात झाला होता. या प्रकरणी ट्रॅक्टर मालकावर गुन्हा दाखल करण्याऐवजी मोटार अपघात दाखल करून अपघातग्रस्त वाहन सोडून देण्याच्या बदल्यात देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील आणि हेड कॉन्स्टेबल रवींद्र मोरानीस यांनी तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपयांची लाच मागितली होती. दरम्यान या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती मिळताच त्यांनी सापळा रचत पथकानं लाचखोर पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना रंगेहात अटक केली आहे.
या प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांचा ट्रॅक्टर हा मुंबई आग्रा हायवेवरती देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याचा काही किरकोळ अपघात झाला होता आणि या अपघातासाठी देवपूर पोलीस स्टेशन येथे मोटर वाहन अपघात प्रकरण दाखल करून हे जे काही अपघातग्रस्त वाहन आहे ते सोडून देण्यासाठी देवपूर पोलीस स्टेशनचे जे काही प्रभारी PSI Harishchandra Patil आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेले हवालदार रवींद्र मोरानीस यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी तक्रारदाराकडून केली होती आणि ही लाचेची मागणी झाल्यानंतर त्यांनी पंचांसमक्ष जी लाचेची रक्कम आहे रुपये 5,000 ती स्वीकारताना त्यांना रंगेहात ACB धुळेच्या पथकाने पकडले आहे आणि त्यांच्याविरुद्ध आता देवपूर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणताही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी लाचेची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे या कार्यालयास किंवा आमचा टोल फ्री क्रमांक 1064 यावर संपर्क साधावा. धन्यवाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
हे आहे धुळे जिल्ह्यातील बोरकुंड या गावात राहणारे 73 वर्षीय सावतामाळी आजोबा. हे आजोबा गेल्या 10 वर्षांपासून आपलं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या नामाचा जप करत वहीमध्ये रामनामाचं अविरतपणे लिखाण करताय. एकीकडे संपूर्ण देशामध्ये 22 जानेवारीची जय्यत तयारी सुरू असताना सावतामाळी आजोबांनी आपण 10 वर्षात श्रीराम नामाची नोंद करत असलेल्या वह्या श्रीरामचरणी अर्पण करण्याचा मानस बोलून दाखवल्यानं त्यांची इच्छा धुळ्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय.
जय श्रीराम. संत सावतामाळी महाराज. हो, मी रामाचा जप करतोय आणि माझी इच्छा आहे अयोध्याला जितूभाऊ मेहता माझ्या लिखायांचे वह्या देवायचे आहेत. मी राहणारा बोरकुंड, तालुका जिल्हा धुळे. हो, असं आहे. तर ती बा तर माझा भाऊ घेऊन येऊन येत आहे वह्या माझ्या रामाच्या. तर माझी इच्छा आहे ते पूर्ण एकदा दर्शन व्हावं बा पांडुरंगाचं.
बोला ते, बोला.
10 वर्षापासून लिखाण करतोय तो मी.
काय लिहाण करता तुम्ही?
रामाचं राम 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 नामचा जप, राम नामाचा जप करतोय मी. रोज जप करतोय, पुन्हा असं लिखाण करतो.
तुमची
फक्त इच्छा एकच आहे, फक्त भगवंताचं दर्शन व्हायला पाहिजे मला. असं नाही, पण माझ्या जितूला पण व्हायला पाहिजे, मी एकटा नाही.
तुम्हाला कुठे जायचंय मग आता?
हो, अयोध्याला.
जय श्रीराम. मी जितेंद्र सुभाष जैन, बोरकुंड, सामाजिक कार्यकर्ता. हे आमच्या गल्लीतले काका सावता माळी हे मागील 10 वर्षापासून एका वहीवरती आपल्या सुंदर अक्षराने जय श्रीराम जय श्रीरामचा जाप करीत आहेत आणि मागील 10 वर्षापासून ते कंटिन्यू नित्यनियमाप्रमाणे जय श्रीरामचा जाप करीत आहेत. जेव्हा मंदिराची मूर्ती पण होती तेव्हापासून त्यांचं काम चालू होतं आणि आता त्यांना एवढा आनंद आहे की त्यांनी भरलेल्या ह्या 15 ते 20 वया जय श्रीरामाच्या 10 वर्षापासून त्यांची इच्छा त्यांनी शेवटची इच्छा सांगून दाखवली की माझ्या ह्या लिहिलेल्या श्रीरामाच्या वया श्रीरामाचरणी आपण अर्पण करू आणि माझी शेवटची इच्छा पूर्ण कर की मला श्रीरामाचे दर्शन करून अयोध्याला घेऊन चालून श्रीरामाचे दर्शन करून दे, म्हणजे मी माझ्या लिहिलेल्या वयाचं काहीतरी लिहानचं माझं स्वप्न पूर्ण होईल. आणि आमची अशी इच्छा आहे आमच्या मित्रमंडळाची माझी पण की बाबांना लवकरच आम्ही अयोध्येला घेऊन जाऊ आणि बाबाची इच्छा पूर्ण करू आणि ह्या श्रीरामाच्या वया बाबाच्या ज्या लिहिलेल्या आहेत त्या श्रीरामाच्या चरणी अर्पण करून बाबांची इच्छा पूर्ण करू.
अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातोय. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर अयोध्येमधील श्रीराम जन्मभूमीचा वाद शमला आणि या ठिकाणी श्रीरामांचं भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलं.
अनेक वर्षांचा संघर्ष, दंगली, धरपकड आणि कित्येक जण या संघर्षामध्ये गतप्राण झाले. यातच या संघर्षाचे साक्षीदार असलेले अनेक जण आपापल्या परीनं यामध्ये सहभागी होताना दिसून येत आहेत. यातीलच एक हे सावता माळी आजोबा. गेल्या 10 वर्षात मुखी रामनामाचा जप करत कित्येक वह्यांमध्ये श्रीराम नामाची नोंद त्यांनी केली आहे. अयोध्येतील श्रीरामांच्या चरणी ह्या वह्या अर्पण होणार असल्यानं लागला राम नामाचा लळा, झाला आयुष्याचा सोहळा असं म्हणत या आजोबांनी आपलं आयुष्य सार्थकी लागत असल्याचं समाधान व्यक्त केलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
EVM machine आणि VVPAT मशीनबाबत असलेल्या शंकांचे निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगामार्फत धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर या गावामध्ये जनजागृती मोहीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. या मोहिमेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला असल्याची माहिती देण्यात आली आहे. निवडणूक विभागातर्फे लोकसभा निवडणूक 2024 साठी EVM व VVPAT संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणी अधिकारी यांनी सदर जनजागृती मोहिमेचे वेळापत्रक आराखडा तयार केला असून प्रत्येक उपविभाग स्तरावर एक स्थिर पथक व मतदारसंघात फिरते पथक गठीत करण्यात आला आहे. धुळे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर जनजागृती पथक तयार करण्यात आले असून त्या माध्यमातून बाळापूर उपनगर या ठिकाणी EVM आणि VVPAT मशीनबाबत प्रात्यक्षिके सादर करून मतदारांमध्ये जनजागृती केली जात आहे.
कमलेश बाविस्कर, मंडळाधिकारी मोहाडी, तसेच माझी टीम बाळापूर तलाठी, आग्ने तलाठी, वरखेडे तलाठी, आम्ही सर्वजण आज रोजी बाळापूर गावात गाव दरवाजा येथे माननीय जिल्हाधिकारी सो धुळे, अप्पर तहसीलदार धुळे, प्रांत साहेब धुळे, ग्रामीण तहसीलदार धुळे यांच्या मार्गदर्शनाने EVM machine व VVPAT या मोहिमेअंतर्गत संबंधित गावातील मतदारांना जनजागृती मोहिमेअंतर्गत आपण बॅलेट युनिटमध्ये मतदान दिल्यानंतर त्या मतदानाची स्लिप ही VVPAT मशीनमध्ये 7 सेकंद ज्या इसमास आपण मतदान केलेलं आहे त्या इसमाचं नाव, अनुक्रमांक आणि चिन्ह कोणत्या पद्धतीने दिसतं हे सांगण्याचं काम आमच्या पूर्ण टीमने आज रोजी बाळापूर येथे केलेलं आहे.
या प्रसंगी बाळापूर उपनगर या ठिकाणी मंडळ अधिकारी कमलेश बाविस्कर, तलाठी अमृत राजपूत, तलाठी मृणाल नगराडे, तलाठी श्रीमती ममता राठोड, कोतवाल समाधान सूर्यवंशी, माजी कोतवाल बुधा सिरसाट यांनी आधी परिश्रम घेतला आहे. तर पोलीस पाटील संदीप पाटील, संभाजी पाटील, पत्रकार दीपक वाघ व गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते.
दीपक वाघ, Maza Maharashtra News, बाळापूर. गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा शहरातून काढण्यात आली आहे. गुरुद्वारापासून निघालेली शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गस्थ झाली आहे. या शोभायात्रेत विविध चित्ताथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली आहे. शोभायात्रेचे विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले असून काही समाज बांधवांकडून शीतपेयांसह कुल्फीचे देखील शोभायात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांना वाटप करण्यात आलं आहे.
मनोज प्रकाश बजाज, राहणार अग्रवाल नगर, अग्रवाल नगर नवयुवक मित्रमंडळ आमच्या यांच्यातर्फे आम्ही दरवर्षी 5-6 वर्षापासून चालू आहेत. आम्ही आईस्क्रीम वाटप करतो. टॉप अँड टाऊनचे कॅन्डी आम्ही दरवर्षी वाटप करतो. यंदा पण 1000 कॅन्डी आम्ही वाटप केली आहे. गुरु गोविंद सिंग जयंती आज, त्यानिमित्ताने आम्ही 5-6 वर्षापासून कंटिन्यू आईस्क्रीम वाटपचा कार्यक्रम करतो. यंदा पण आम्ही 1000 कॅन्डी वाटप केले आहेत. बजाज, अमित राजपूत, सोनू चौधरी, हॅपी ट्रेडर्सवाले सोनू, तुषार भाऊ चौधरी.
आज धन धन श्री गुरु गोविंद सिंह महाराज जी के प्रकाश पुरब पर ये दूध की सेवा, दूध का लंगर लगाया गया है समस्त दिगवा परिवार की ओर से, धुलिया नगरवासी, और कम से कम 150-200 पब्लिक यहाँ आई थी लंगर नगर कीर्तन में और सब ने रच के जो है लंगर छका है और हम सब समस्त दिगवा परिवार की तरफ से ये सेवा कराई गई है. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
या प्रसंगी मनोज बजाज, सोनू मेहता, जितेंद्र जगताप, लालू सोलंकी, अमित राजपूत, आशिष चौधरी, मयूर कापडे, रणधीर कोळवले, तुषार चौधरी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.